फॅमिली, अर्चना बनवणार आहे खिचडी भात. तुम्हाला दाखवतो अर्चना खिचडी भात बनवताना. तिने सगळं सामान व्यवस्थित कापून वगैरे घेतलेलं आहे, तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी दाखवतो. अर्चना बनवत आहे खिचडी भात. खिचडी भात कसा बनतोय नक्कीच बघा. झटपट असा खिचडी भात बनणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. बघू शकता इथे आहे कांदा, कोथिंबीरी, हे सॉरी, टमाटो, कोथिंबीर आणि कांदा, बटाटा, फ्लावर आणि मला वाटतं शेंगदाणे पण आहेत. तुम्हाला ते पण दाखवतो मी लगेच. आहेत शेंगदाणे. तर चला आता तुम्हाला दाखवतो भात बनताना. हे आहेत वाटाणे. तर चला आता आपण बघू भात बनताना. लसूण, टोप. तर आता अर्चना बनवत आहे खिचडी भाताची तयारी. आता लसूण सोलत आहे अर्चना. इकडे ठेवला आता गॅसवर टोप. आता याच्यात टाकू आपण सगळं माल मसाला. तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता टाकला आहे आपण तेल, टाकला लसूण, आता टाकला कांदा. आता टाकू मस्तपैकी कांदा सगळा याच्यात आणि मग टाकू कोथिंबीर, टमाटो, सगळं टाकून घ्यायचं असं त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित. आणि मग <clears throat> लास्टला टाकायचं त्याच्यामध्ये. चांगलं फ्राय करून घ्यायचं त्याला. चांगलं फ्राय झाल्यावर नंतर एकदम असं फ्राय करायचं थोडंफार, पण टाकायचे शेंगदाणे. शेंगदाणे टाकायचे, पुन्हा एकदा त्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित सगळं. शेंगदाणे आता टाकून झालेत आपले. आता हलवून घेऊ त्याला मस्तपैकी झणझणीत असं हलवून घ्या सगळे पटापट पटापट मस्त. आता टाकू मीठ, चवीनुसार तुम्ही टाका मीठ. हे आहे मॅगी मसाला, तुम्ही टाकून घ्या मॅगी मसाला. तुम्हाला आवडतो का नाही माहिती नाही, आम्हाला खूप आवडतो म्हणून आम्ही मॅगी मसाला सगळ्या भातात टाकतो. मॅगी मसाल्याने भाजी खूप छान लागते भात, त्याच्यामुळं आम्ही टाकतो. आणि आता बघू शकता तुम्ही मस्तपैकी असं फ्राय झालेला आहे. इकडं अर्चनाची आई, अलीकडची माझी आई, दोघी इकडं ठेवला त्यांच्यासाठी चाय मस्तपैकी. इकडं आता आपला भात होतोय फ्राय. अर्चनाची आई आणि माझी आई पण आलेली आहे ना, त्यासाठी त्यांना चाय इकडे ठेवलेला आहे. आणि इकडं मस्तपैकी असा चाय बनवत आहे कारण की ते म्हणलं चहा बनवा. आता वर आपल्या भाताला उकळी फुटती. हे अर्चनाची आई, अलीकडची माझी आई आहे. आणि इकडं तर झाला का अर्चना भात?
झाला. दाखवू का?
तर चला बघू शकता इकडं आपला पुलाव राईस झालेला आहे. पुलाव राईस म्हणजे लाल भात झालेला आहे, बघू शकताय. चला तुम्हाला जवळून दाखवतो. तर हा बघा एकदम छान असा भात झालेला आहे. भात कसा झाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, तांदूळ टाकले की लाईटच गेली आमची, त्यामुळे तुम्हाला तेवढं दाखवलं नाही तांदूळ टाकलेलं. बाकी सगळं तुम्हाला व्यवस्थित दाखवलेलं आहे. आपला सगळा व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा. भात कसा झाला आहे नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, है ना?
हो.